नमस्कार. आता अर्जुन हा प्रियाला काही प्रश्न विचारत असतो. तो म्हणतो, खुनाच्या दिवशी काय झालं तू सांगू शकशील का? तेव्हा प्रिया म्हणते, हो सांगू शकेन ना, का नाही सांगणार, जे काही घडलंय ते मी सांगेन. तेव्हा रविराज म्हणतो, तन्वी, अर्जुन विचारतोय फक्त त्याच प्रश्नांची उत्तरं दे, जास्त अति बोलू नकोस. आणि आता सायकोलॉजिस्ट हा फक्त आणि फक्त प्रियाकडेच बघत असतो. प्रियाचे हावभाव, प्रिया कशी उत्तरं देते आणि आता अर्जुन प्रश्न विचारत असतो, ती सगळं सांगत असते. अर्जुन मध्ये मध्ये तिला डिस्टर्ब करत असतो आणि उलटसुलट वेगवेगळे प्रश्न विचारत असतो, तिला गोंधळून टाकत असतो. आता प्रिया लगेच म्हणते, अर्जुन तू हे सगळं मुद्दाम करतोयस ना, तू मुद्दाम मला उलटसुलट प्रश्न विचारतोयस, बाबा बघा ना हा कसा उलटसुलट प्रश्न विचारतोय. तेव्हा रविराज म्हणतो, अगं उलटसुलट प्रश्न विचारणं, प्रश्नांचा भडीमार करणं हे वकिलाचं कामच असतं. तेव्हा अर्जुन म्हणतो, प्रश्न विचारण्यासाठी तर तुला मी इथे बोलावलं आहे. अगं कोर्टाची नोटीस गेली होती तुला, म्हणजे हे काय अनलिगल नाही, लीगल आहे, मी लीगली सगळं करतो, तुला प्रश्नांची माझ्या उत्तरं द्यावीच लागतील. तेव्हा आता सायकोलॉजिस्ट हा नुसता प्रियाकडे बघत असतो आणि प्रिया सायकोलॉजिस्टकडे. प्रिया सायकोलॉजिस्टला विचारते, जर याने मला उलटसुलट प्रश्न विचारले आणि मी उत्तरं देताना गोंधळली तर काय करायचं? आता रविराज डोक्यालाच हात लावतो. तो म्हणतो, अगं प्रिया तू त्याचा विचार कशाला करतेस, तुला जेवढ्या प्रश्नांची उत्तरं येतात तेवढीच उत्तरं दे, बाकीचं सोडून दे, तू खरं बोलतेस हे तुला माहीत आहे ना? लगेच प्रिया म्हणते, हो हो बाबा मी खरंच बोलते. मग प्रिया परत सांगू लागते, आम्ही सर्वजण पिक्चर बघायला गेलो होतो, अचानक माझ्या पोटात दुखायला लागलं, मग मी आणि विलास पाटील आम्ही घरी आलो. घरी आल्यावर मी माझ्या रूममध्ये गेली आणि थोड्या वेळाने मला भांडणाचे आवाज येऊ लागले. तर आता मधुभाऊ हे विलास पाटीलवर धावून गेले होते, त्यांनी ढकलून दिलं होतं. तेव्हा अर्जुन म्हणतो, एक मिनिट, मागच्या स्टेटमेंटला तू म्हणाली होतीस मधुभाऊंच्या तेवढी ताकद नाही आहे विलास पाटीलला ढकलण्या इतकी, आणि आता कशी काय तू म्हणतेस त्यांनी ढकलून दिलं होतं, नक्कीच तू खोटं बोलतेस. आता प्रियाला सगळं आश्रमामध्ये घडलेला प्रकार आठवतो आणि प्रिया घाबरते आणि आता मुद्दाम पॅनिक अटॅक येण्याचं नाटक करते. आता अर्जुन म्हणतो, झालं, हिचं अटॅकचं नाटक हिने सुरू केलं. आता रविराज प्रियाला उठवण्याचा प्रयत्न करतो पण मुद्दाम ती अटॅक येण्याचं नाटक करते. आता सायकोलॉजिस्टला सुद्धा समजतं की ही खोटं बोलते, हिने मुद्दाम हे नाटक केलं आहे. आता प्रिया मुद्दाम अशीच पडून राहते. रविराज तिला उठवत असतो, अर्जुनसुद्धा उठवत असतो. आता सायकोलॉजिस्ट सरळ सरळ रविराजला सांगतात की प्रिया सुभेदार ही खोटं बोलते आणि ती आता पॅनिक अटॅक येण्याचं नाटक करते, ती आता खोटं बोलते हे स्पष्ट दिसतंय. तेव्हा अर्जुन म्हणतो, बघितलं सिनियर, ही प्रत्येक वेळी अशीच नाटकं करते, हिला जर काही उत्तरं द्यायची नसतील, ही गोंधळली असेल तर ही पॅनिक अटॅक येण्याचं नाटक करते, मागच्या वेळेससुद्धा हिने असंच केलं होतं. आता रविराज म्हणतो, तन्वी उठ, तन्वी उठ. आता सायली म्हणते एक मिनिट, आणि सायली तिच्या अंगावर पाणी टाकते. तांब्याभरून पाणी ओतल्यावर प्रिया बरोबर शुद्धीवर येते. आता मुद्दाम नाटक करण्याचा प्रयत्न करते, मी कुठे आहे, मी कुठे आहे, मला काय झालंय? तेव्हा रविराज म्हणतो, तन्वी शांत हो, तन्वी आपण इथे आहोत अर्जुनच्या ऑफिसमध्ये. तेव्हा प्रिया म्हणते, का आपण इथे का आलो आहोत बाबा? बाबा आपण घरी जाऊया ना, चला ना घरी. तेव्हा आता अर्जुन म्हणतो, एक मिनिट, अजून चौकशी बाकी आहे. आता प्रियाचं पॅनिक अटॅकने पूर्ण प्रियाची वाट लावली आहे. प्रिया खोटं बोलते हे आता स्पष्ट झालेलं आहे. रविराजसुद्धा रविराजला कळून चुकलेलं आहे की प्रिया खोटं बोलते. आता जे काही अर्जुनला सायकोलॉजिस्टला समजायचं होतं ते त्यांनी समजलेलं आहे. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.